सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आज आपण सर्वजण संविधान दिन साजरा करीत आहोत. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की संविधानामुळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक वेगळं वळण, एक वेगळी आपल्या जीवनाला कलाटणी मिळालेली आहे. आणि सर्वांना आज जे काय आपण जगतो आहोत ते केवळ संविधानाची देण आहे. पण आज आपल्यासोबत एक अशा आजी आहेत, त्या आजी त्यांच्या काळातलं संविधानाच्या अगोदरचं जगणं कसं होतं हे आपल्याला सांगणार आहेत. आजी, तुमचं नाव काय?
मा गिनाबाई तुकाराम जाधव.
बरं बरं. शाळा शिकल्या का?
मी कशाची नाही मा, शाळा नाही शिकलो. कोण शाळा शिकवली? मायबापायला भाकरी कुटकेच खायचा हे नव्हता, तर आमची शाळा कशाला आली? हा, आम्हाला नेसायला काही नव्हतं. इतकुल्या होतो तर फडके असत का वाडावानी, तर ते फडके होते बाई. हा, असं.
आणि मग लग्न वयाच्या कितव्या वर्षी झालं तुमचं लग्न?
माया पोरीचं लग्न तर लगे पहिलीच होती तर लगे.
नाही नाही, तुमचं स्वतःचं लग्न कधी झालं?
मला कळत नाही बाई.
कळत सुद्धा नाही लग्न झालेलं.
मग तर मग आम्ही गाड्यावर जाजात, मामाचीच लेक होते मी. तर गाड्यावर जाजात, बारशी होती माया माहेरात, तर ते बारशीच म्हणजे खेळा जात आम्ही लग्न झाल्यावर.
हो का?
हा.
बर बर.
हो.
आणि आजा कसा होता, म्हातारा कसा होता तुमचा?
बा बा बा, मला लय जुलावला होता बाई म्हातारा. हो, मला म्हातारा लय जुलावला.
जीव लावित होता?
लय लाव.
हो का?
हो.
बर.
हे नव्हता करत, पण खराब लय होती बाई. त्याच्या दिला जोग राहिलं तेव्हा मजा होती.
नाही तर नाही.
नाही तर एवढ्या काड्या घेऊन सरी मारा जात. हा, कोणी कवाई ना.
आणि काम धंदा तुम्ही काय करत होते? समजा काम रोजानं वगैरे शेतात जात होत्या का?
हा.
बरं. आज जसं आता आपण पाहतो की सगळीकडं रोज ठरलेला आहे, पैसा ठरलेला आहे, कामाचे तास ठरलेले आहेत.
हा.
तुमच्या वेळेस कसं होतं मग?
ह्या तुमच्या राज्यात आम्ही पाहतो तर नवल करतो बाई. आमची लय दैन होती व. हा, आमच्या लगे लेकरं बाळं असे रडत होते. हा, खाण्याबात रडत होते. हा.
आणि कामाचा मोबदला जसं आता रोजानं जरी गेलं कोणी शेतात तर त्याला पैसे दिले जाते, त्यावेळेस कसं होतं मग, तुम्हाला काय मिळायचं?
आम्हाला काय बाई, एक आणा रोज होता, दीड आणा रोज होता, आणि कशाचे इतकाले पैसे होते. हा, काहीच नव्हतं.
बरं बरं, आज आता आपल्याला माहिती आहे संविधान या देशाला लागू झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, भारत देश स्वतंत्र झाला.
आम केलं केलं, हा हा हा
आज आता आपण पाहतो ह्या ज्या लेकी आहे तुमच्या, सुना आहे, आता लेक नोकरीला आहे, सुना मोठमोठ्या, आता एक हे तुमच्या इथंच गिरणी आहे, कपड्याची दुकान आहे.
हा हा हो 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 हा.
हा,
आम्हाला मस्त लागत आहे बाई. आता आमचे लेकरं एवढे याला आहेत ना, गिरण्या हा चालू होते, कपडे विकत येत, हे होते, तर आम्हाला नवं लागत. आम्ही म्हणतो नादर बाबासाहेबांना केलं.
बाबासाहेबांना गळ्यात एकदा नाही वाटतं ही.
हा हा, मग आता कशाची गळ्यात एक जाणी बाई.
हा
आता तुम्ही लेकी करतात, हे लेकीची करणं हे मला नाही हाऊस, पण लेकी म्हणून राहिल्यात. आता लेकी चाललाय नातूच्या याला चाललो पोरी पायाला, तर मला न्याय लागलेत. आता हे पायात कडवळे आहेत, तर ते पायात घालायला बाईला म्हणे घालू दे माझा आधी, असं हे बाई आमचं
हा, आता या राज्यात सोनं चांदी सगळं मिळालं.
मिळालं
हा, तर ही कोणाची देण आहे असं वाटतं तुम्हाला?
बाबासाहेबाची.
हा, बाबासाहेबाची देण आहे, ही संविधानाची देण आहे.
हा हा देण आहे.
संविधान आपल्या देशाला दिलं बाबासाहेबांना, सगळ्याला समान अधिकार मिळाला सगळ्याला.
हा
तुमच्या वेळेस आता पहा आम्ही हे तर आम्हाला स्पर्श अस्पर्श, हा, कोणी काही जातीभेद ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत सुद्धा नाही.
हा
हा, पण तुमच्या काळात तुम्ही हे खूप सोसलं.
हा करा. आम्ही सांगतो तुम्हाला, तर तुम्ही म्हणतात अहो काय आहे, तुम्ही खाल्लंय बाई पहिलं.
हा, नाही याच्यात बोला.
हा तुम्ही खाल्लंय.
हा, तर तसा अनुभव आहे का एखादा अनुभव आहे का तसा?
हा हो नादर आहे, तसं नाही आता.
हा, नाही नाही, जुनं तुमच्या काळातलं जेव्हा हा जातीभेद करीत होते लोक, तर तशी काही आठवण आहे का एखादी?
हा ती काय ती लय बाई लय जा होती, लय ते ठाकत होती बाई.
हा,
माया महाराज बारं होती, बारं होती माया महाराज. आम्ही पाण्याला जाजात, पाण्याला जाजात तर खाली भांडं टाक जात, तर ती बाई मानात या जाय, अहो उरल्या तर टाक ग पाणी बिना एवढी भरून. अरे बाई मला उशीर झालाय आणि कुठं तो भरू, तर उरलं ना इतकं मोठं, तर ते उरल्याला टाकल. आणि मग जिला लयच आली काळजी तर ती येईन भरून.
म्हणजे पाणी सुद्धा भरता येत नव्हतं.
नव्हतं.
हा, मग तेच.
मग बाई
आणि आज आपण पाहतो की आज आपल्या घरात चक्की आहे, सगळे लोक दळण नेते, तर हा हे सगळा बदल फक्त कशामुळे झालेला आहे?
हा बदल तर मा चुलत भाऊ होता.
हा,
मग मा चुलत भाऊ जे बाटली घेतली, बाटली घेतली लगे टाकली याच्यात, तर कोणाची ताकद नाही झाली बाई, ही काहून टाकली.
टाकली म्हणायची. हा हा
हा नाही तर पाणी नव्हते भरू देत. हा
हा, पण आज सगळं हे बदललेलं आहे, तर हे कशामुळे झालेलं आहे मग?
मी बाबा.
हा, बाबासाहेबामुळे झालं, ह्या संविधानामुळे झालं. जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, बाबासाहेबांना आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला.
दिलं. केला.
हा.
लई.
तर हेच संविधान, इकडे ऐका, हेच संविधान आता काही लोक बदलायचं म्हणतात की हे संविधान नको.
नको.
तर त्याच्यावर काय म्हण
धन्यवाला त्यांना येऊन पहा माझ्या पुढं, मग सांगते माझ्या. हा, ते तुमच्या सगळं पण तुम्हाला घ्यायचं नाही का? आणि जा मग कुत्र्या मांजऱ्याच्या यानं जगा लागन तुम्हाला.
जगावं लागल. हा.
हो.